नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शेकडेवारीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे की परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. पहा प्रश्न क्रमांक एक, दोन हजार चारशे पैकी एकशे चव्वेचाळीस बरोबर किती टक्के? तर हा प्रश्न आपल्याला काही सेकंदात सोडवता येईल. पहा कसा, एकशे चव्वेचाळीस अगोदर लिहून घ्यायचे, एकशे चव्वेचाळीस अगोदर लिहून घेतलं, छेदामध्ये किती आहे दोन हजार चारशे, फक्त आपल्याला गुणिले शंभर करायचे. हे सोडवलं की आपलं उत्तर आलं. पहा दोन शून्याला हे दोन शून्य गेले, उरलं काय एकशे चव्वेचाळीस भागिले चोवीस. आता बाराने भाग देऊयात आपण, बारा दोन्ही चोवीस, बारा एक बारा, चौदामधून बारा गेले, किती उरले मग दोन आणि हा चार, चोवीस झाले. पुन्हा बारा दोन्ही चोवीस, पुन्हा दोनने बाराला भाग द्या, बे एक बे, बेसक बारा, तर उत्तर काय आलं सहा टक्के. या प्रश्नाचं उत्तर आलं आहे सहा टक्के. दोन हजार चारशे पैकी जर एक एकशे चव्वेचाळीस गुण मिळाले तर उत्तर किती येणार आहे तर सहा टक्के येणार आहे. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवता येईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न पहा काय दिलेला आहे, चारशे पैकी दोनशे छप्पन्न बरोबर किती टक्के? तर आता हा प्रश्न सोडवायचा आहे. समजा चारशे पैकी दोनशे छप्पन्न गुण मिळाले असतील तर काय करायचं आपल्याला, चारशे छेदामध्ये घ्यायचं आणि अंशामध्ये दोनशे छप्पन्न आणि फक्त याला गुणिले शंभर करायचं आहे. ठीक आहे, दोन शून्याला हे दोन शून्य गेले, आता चारने वरती भाग जातो. पहा चार एक चार, चार सक चोवीस, पुन्हा एक उरला आणि हा सहा, सोळा झाले, चार चौक सोळा, किती टक्के येणार मग चौसष्ट टक्के. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्हाला किती गुण मिळाले याचे तुम्ही टक्के काढू शकता. पाहूयात पुढचा प्रश्न. पहा प्रश्न क्रमांक तीन, एक हजार दोनशेचे पंधरा टक्के बरोबर किती? तर हा प्रश्न सोडवायचा आहे आपल्याला आता. पहा बाराशे लिहून घ्यायचे, सुरुवातीला बाराशे, चे म्हणजे काय येणार गुणाकाराचं चिन्ह. ठीक आहे, चेच्या ऐवजी काय घ्यायचं गुणाकाराचं चिन्ह, पंधरा टक्के, पंधरा टक्के, टक्के म्हटलेलं आहे त्यामुळे छेदामध्ये काय घ्यायचं शंभर, ज्या ठिकाणी टक्के असेल त्या ठिकाणी छेदामध्ये शंभर घ्यायचंच. ठीक आहे, आता हे दोन शून्याला हे दोन शून्य जातील, उरलं काय बारा गुणिले पंधरा, तर यांचा गुणाकार करूयात आपण आता. बारा पंचे साठ, सहा हातचा, बारा एक बारा आणि सहा अठरा, तर या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे एकशे ऐंशी. बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती उत्तर येईल एकशे ऐंशी. प्रश्न क्रमांक चार, पंधराशे वीसचे बारा पॉईंट पाच टक्के बरोबर किती? आता हा प्रश्न सोडवताना बरेच विद्यार्थी चुकवतात. तर पहा हा प्रश्न अगदी सहज व सोप्या पद्धतीने कसा सोडवायचा, तर पंधराशे वीस अगोदर लिहून घ्यायचं, पंधराशे वीस चेच्या ठिकाणी आपण गुणाकाराचं चिन्ह घेतो. ठीक आहे, बारा पॉईंट पाच म्हटलेलं आहे, बारा पॉईंट पाच. आता पहा एक घर सरकून फक्त डावीकडे काय आहे पॉईंट आहे, त्यामुळे काय करायचं आपल्याला छेदामध्ये पहा छेदामध्ये आपण टक्के असले की काय घेतो शंभर तर घेतोच, टक्के असेल तर आपण शंभर तर घेतोच, ठीक आहे, परंतु इथे पॉईंट आहे त्यामुळे एक घर सरकून डावीकडे पॉईंट आहे, त्यामुळे एक शून्य छेदामध्ये द्यायचा, म्हणजे हा जो पॉईंट आहे तो जाईल. ठीक आहे, आता एक शून्य घेतलेला आहे त्यामुळे हा पॉईंट गेलेला आहे, लक्षात ठेवा हा पॉईंट गेलेला आहे. आता एक शून्यला हा शून्य गेला. आता पंचवीसने भाग देऊयात आपण, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, चारने इकडे भाग जाईल. ठीक आहे, चार एक चार, त्यानंतर पहा चार त्रिक बारा, चार चौक सोळा घेऊन जमणार नाही आपल्याला, तर चार त्रिक बारा घ्या. ठीक आहे, पुन्हा तीन उरले, तीन आणि हे दोन, चार आठ बत्तीस, अडतीस गुणिले पाच घ्यायचं आहे आता, अडतीस गुणिले पाच, तर हा गुणाकार करूयात आपण, अडतीस गुणिले पाच, अडतीस गुणिले पाच, पंचाटे चाळीस, चार हातचे पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार किती येणार एकोणीस. तर या प्रश्नाचं उत्तर येईल एकशे नव्वद. पंधराशे वीसचे बारा पॉईंट पाच टक्के, पंधराशे वीसचे बारा पॉईंट पाच टक्के बरोबर किती येणार आहे एकशे नव्वद. प्रश्न क्रमांक पाच, नऊशे साठचे सदतीस पॉईंट पाच टक्के बरोबर किती? तर हा प्रश्न आपण सोडवूयात. पहा, अगोदरचा प्रश्न सोडवला तसा सोडवायचा आहे. नऊशे साठ लिहून घ्यायचं आहे अगोदर, त्यानंतर चेच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह घ्या, सदतीस पॉईंट पाच, सदतीस पॉईंट पाच. आता टक्के म्हटलं की छेदामध्ये काय घ्यायचं शंभर, परंतु पहा अंशामध्ये एक घर सरकून डावीकडे पॉईंट आहे, त्यामुळे छेदामध्ये एक शून्य वाढवूया, म्हणजे हा पॉईंट निघून जाईल. ठीक आहे, आता एक शून्यला हा शून्य गेला. आता आपण पंचवीसने भाग देऊयात, त्यामुळे पटकन भाग जाईल. पहा पंचवीस चौक शंभर, इथे पंचवीस एक पंचवीस, सदतीसमधून पंचवीस गेले, उरले किती? पहा सदतीसमधून पंचवीस गेले, उरले बारा, पुन्हा एकशे पंचवीस होतील. ठीक आहे, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. आता चारने पंधराला भाग जाणार नाही, त्यामुळे चारने आपण शहाण्णवला भाग देऊयात. चार एक चार, चार दोन्ही आठ, एक उरेल. ठीक आहे, पुन्हा सोळा होतील, चार चौक सोळा, चोवीस गुणिले पंधरा हा गुणाकार करायचा आपल्याला, उत्तर मिळेल चोवीस गुणिले पंधरा. गुणाकार करूयात आपण. पहा चोवीस पाचा एकशे वीस, बारा हातचे चोवीस एक चोवीस आणि हा बारा किती झाला छत्तीस. या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे तीनशे साठ. जर पॉईंट असेल तर आपण या पद्धतीने प्रश्न सोडवायचा आहे. जर डावीकडे दोन घरं सरकून पॉईंट असेल तर छेदामध्ये दोन शून्य वाढवा, डावीकडे तीन घरं सरकून पॉईंट असेल तर छेदामध्ये तीन शून्य वाढवायचे आहेत आणि उदाहरण सोडवायचं आहे. अगदी सहज व सोप्या पद्धतीने शेकडेवारीवरील बेसिक लेवलचे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. पाहूयात पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक सहा, एक्सचे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस तर एक्स बरोबर किती? तर हा प्रश्न सोडवायचा आहे आता. पहा, एक्सचे म्हटलेलं आहे, एक्स चे म्हणजे गुणाकाराचं चिन्ह घेतो आपण, सात टक्के म्हटले, टक्के म्हटले की मी तुम्हाला सांगितले छेदामध्ये शंभर लिहायचंच, ठीक आहे, बरोबर एकशे सव्वीस. आता काय करायचं पहा, एकशे सव्वीस इथेच ठेवायचं, ठीक आहे. हे कुठं आहे भागाकारामध्ये, ते इकडे गेल्यानंतर गुणाकारामध्ये जाईल शंभर, ठीक आहे. इकडे काय राहील फक्त एक्स गुणिले सात. आता काय होणार पहा, हे सात गुणाकारात आहेत, इकडे गेल्यानंतर उजवीकडे भागाकारात जातील, एकशे सव्वीस गुणिले शंभर छेदामध्ये सात. आता सातने वरती अंशाला भाग द्या, ठीक आहे, सातने अंशाला भाग देऊयात, सात एक सात, पुन्हा किती उरले मग सात गेल्यानंतर पाच उरले, सात आठी छप्पन्न म्हणजे अठरा गुणिले शंभर, एक्स बरोबर एक्स बरोबर अठरा गुणिले शंभर, करा गुणाकार आता एक्स बरोबर एक हजार आठशे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक हजार आठशे. एक्सचे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस तर एक्स बरोबर अठराशे उत्तर येईल. अशा पद्धतीने या पद्धतीचे प्रश्न सोडवायचे आहेत. हे प्रश्न जमले तर तुम्हाला शेकडेवारीवरील कोणताही प्रश्न अवघड जाणार नाही. ओके, त्यामुळे बेसिक लेवलचे प्रश्न अगोदर तुम्ही सोडवणं गरजेचं आहे. एनचे बारा पॉईंट पाच टक्के बरोबर एकशे पंच्याऐंशी तर एन बरोबर किती? तर हा प्रश्न आता सोडवायचा आहे. अगोदरचा सोडवला त्याच पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे आपल्याला, ठीक आहे. फक्त इथं पॉईंट आलेला आहे, परंतु मी तुम्हाला सांगितलेलं आहे की छेदामध्ये तुम्ही शून्य वाढवायचं आहे. एन चे म्हटलं की गुणाकाराचं चिन्ह बारा पॉईंट पाच टक्के म्हटलेलं आहे, त्यामुळे छेदामध्ये काय करा शंभर लिहून घ्या, बरोबर एकशे पंच्याऐंशी, ठीक आहे. हे पहिल्यांदा समजलं तुम्हाला. आता पहा इथे पॉईंट आहे, एक घर सरकून डावीकडे पॉईंट, ठीक आहे, एकच घर सरकून आहे, त्यामुळे छेदामध्ये शून्य देऊन टाका, त्यामुळे हा पॉईंट निघून जाईल. आता पहा हे एक हजार तिकडे तरी घालवा, नाहीतर इथे तरी भाग द्या, ठीक आहे. मी तिकडे घालवतो, एकशे पंच्याऐंशी हे भागाकारात आहेत, ते इकडे गुणाकारात जातील एक हजार, आणि छेदामध्ये काय येतील एकशे पंचवीस. आता भाग फक्त व्यवस्थित द्यायचा आहे, इथे येईल एन, ठीक आहे. भाग देताना व्यवस्थित द्यायचं आहे, पंचवीस ने देऊयात, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर आणि हा शून्य. आता पाचने याला भाग देऊन टाका, पाच एक पाच, पंचाटे चाळीस, आठने गुणायचं आहे आपल्याला एकशे पंच्याऐंशीला, ठीक आहे. एकशे पंच्याऐंशी गुणिले किती करायचं आहे आठ, आठा पंचे चाळीस, चार हातचे अठ्ठ्याट्टी चौसष्ट, चौसष्ट आणि चार अडुसष्ट, सहाचे आठ एके आठ आणि सहा किती झाले चौदा. उत्तर काय आलं चौदाशे ऐंशी. एन बरोबर एन बरोबर एक हजार चारशे ऐंशी हे उत्तर आलेलं आहे. कोणतंही गणित असू द्या, तुम्ही सहज व सोप्या पद्धतीने सोडवू शकता, परंतु तुम्हाला अगोदर बेसिक लेवलचे या लेवलचे प्रश्न सोडवता आले पाहिजेत, ठीक आहे. त्यानंतरच तुम्हाला अवघड लेवलचे प्रश्न सहज व सोप्या पद्धतीने जमतील.
प्रश्न क्रमांक आठ, तीन हजार सहाशेचे चार टक्के बरोबर यमचे बारा टक्के तर यम बरोबर किती? तर हा प्रश्न सोडवायचा आहे. पहा, एकदम सहज व सोप्या पद्धतीने सोडवूयात. पहा, तीन हजार सहाशे अगोदर लिहून घ्यायचं, ठीक आहे. चेच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह, चार टक्के म्हटले, टक्के म्हटले की छेदामध्ये शंभर आलंच, बरोबर यम आहे तसेच घ्या, चे म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, बारा टक्के, टक्के म्हटलं की छेदामध्ये शंभर घ्यायचंच. लक्षात ठेवा, इथे बरोबरचं चिन्ह आहे, इथे बरोबरचं चिन्ह आहे, त्यामुळे इथे शंभर आणि हे छेदामधले शंभर हे कटच होणार आहेत, ठीक आहे, कट होऊन जातील. ठीक आहे, आता हे तीन हजार सहाशे गुणिले चार बरोबर यम गुणिले बारा एवढंच राहिलं आता प्रश्नामध्ये. ठीक आहे, आता पहा हे बारा आहेत, इकडे भागाकारात आणा, तीन हजार सहाशे गुणिले चार भागाकारामध्ये किती येतील बारा, इकडे काय राहील यम. ठीक आहे, आता भाग देऊयात आपण, बाराने भाग दिला तरी चालेल, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस आणि हे ती दोन शून्य जे आहेत ते समोर, म्हणजे तीनशे गुणिले चार करा फक्त आता, तीनशे गुणिले चार. ठीक आहे, गुणाकार करताना पहा या पद्धतीने करा, चार त्रिक बारा आणि हे दोन शून्य समोरच देऊन टाका. किती येणार यमची किंमत? यमची किंमत येणार आहे एक हजार दोनशे. अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्ही या पद्धतीने शेकडेवारीची सुरुवात करा, तुम्हाला शेकडेवारीवरील कोणतंही उदाहरण अवघड जाणार नाही. ओके, तर या पद्धतीने तुम्ही शेकडेवारीची सुरुवात करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी तुम्हाला दहा ते अकरा मिनिटाचाच व्हिडिओ बनवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीवरील अवघड उदाहरणे सोप्या पद्धतीने कसे सोड सोडवायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ बेसिक लेवलचा होता, अगोदर हा व्हिडिओ पहा, त्यानंतर तुम्हाला ती उदाहरणे मी तुम्हाला ट्रिक्सनुसार कसे सोडवायचे ते सांगणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.